जय शिवराय मित्रांनो, जय शंभूराजे. आपल्या कौन्सिल गणेश या यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करा सुद्धा विसरू नका. आणि मित्रांनो, तसेच मी डिस्क्रिप्शनमध्ये माझी इंस्टाग्राम चॅनल देतो, तिला फॉलो करा सुद्धा विसरू नका. मित्रांनो, आज आहे मित्रांनो, आज गुरुवार आहे. तर मी आलेला आहे मित्रांनो श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर इथं मी आलेला आहे मित्रांनो काही कामामुळं. तर मी इथला हा व्हिडिओ शूट करतो मित्रांनो. तर मित्रांनो, मी तुम्हाला इथे एक परंपरा आहे मित्रांनो. तर बघितलं तर इथे जर कोणी जर नवस केलं ना, तर कोणी नवस केलं ना, कशा पद्धतीने घोडी नाचतात मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. आणि मित्रांनो, मी आलेला आहे एकदम डोंगराच्या म्हणजे पर्वताच्या उच्च टेकडावर आलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी इकडला नजारा दाखवू शकतो का मित्रांनो. सूर्योदय बघा, माझ्या पाठीमागे दिसायला का मित्रांनो सूर्योदय. तर मित्रांनो, तुम्हाला व्ह्यू जेवढं जबरदस्त दाखवतो ना मित्रांनो, खूप वारे आले, कारण मी जास्त उंच जागी असल्यामुळं एकदम वार जास्त आले, म्हणजे आवाजसुद्धा येत नसेल तुम्हाला. तर मित्रांनो, तुम्हाला व्ह्यू आपला सूर्योदय बघा मित्रांनो, हा नजारा बघू शकता तुम्ही. आणि इकडं बघितलं तर मित्रांनो ते आहे मंदिर. तुम्हाला घोडी कशा पद्धतीने नाचतात तुम्हाला मी हे दाखवतो मित्रांनो, माझ्या समोरच आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर आवाज आला नसेल मित्रांनो, तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो, चला मग. तर मित्रांनो आले आहे, तुम्ही बघू शकता इकडं घोडी नाच चालू आहे. तर मित्रांनो बघू शकता वरलं मंदिर आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता माहिती पाहिजे रे. या काय इकडं बँगलोर डान्स करायला आहे मित्रांनो. अनेक प्रकारच्या घोड्या आहेत तिथं, तुम्हाला दाखवू शकतो. आणि इकडून साईड घोडी बी आली आहे. मित्रांनो, मी खूप दिवसानंतर मी ते आलेलो आहे. तर मित्रांनो, या तुम्ही तर बघितलं असेल कशा पद्धतीने घोड्या नाचतात. तुम्हाला मी या पूर्ण ब्लॉग मी इथं शूट करणार आहे आणि काही ब्लॉग. तर मित्रांनो, हे बघू शकता आपले महेश जाधव आहेत, आपले नवीन असल्यामुळं.
जे वरून येण्यासाठी तुम्हाला आपल्याला अर्धा घंटा लागलेला आहे. आणि आता बघितलं तर मी आता जत्रेमध्ये आलेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला एकच, तर मित्रांनो, आपण त्या काही कारणामुळं तर आपल्याला जे समोरून फक्त मग दर्शन भेटलं नाही, तर मुख दर्शन भेटलेलं आहे. तर मित्रांनो, मी आलेलो जत्रेमध्ये, तर तुम्हाला मी पुन्हा बॅकचा कॅमेरानं दाखवतो. मित्रांनो, तुम्ही बघू शकता का इकडं याचे हे आहेत, इकडं बघू शकता, इकडं गाड्यामुळे आहेत. पुढे इकडं बघले तर खूप आहे जत्रा, बघितलं तर खूप गर्दी आहे मित्रांनो, बघू शकता तर. आणि मित्रांनो, या जत्रेमधून आपल्या गाडी पसरून जाण्यासाठी आपल्याला किमान अर्धा घंटाही लागू शकते आपले, कारण आपल्या गाडीला मी आलेला आहे, किमान आपल्याला अर्धा तास लागला वरून येण्यासाठी. तर मित्रांनो, मी आलेलो आहे जत्रेमध्ये, तुम्हाला मी बॅक कॅमेराने दाखवू शकतो मित्रांनो. तर बघितलं तर इकडं खूप काही जत्रा म्हणलं तर तुम्हाला तर माहिती नाही, खूप गर्दी राहते. तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवू शकतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हे आपले महेश जाधव आहेत. आणि इकडं बघितलं तर हे चालू आहे मित्रांनो, हे बघा, भंडारा आपला अंगावर पडते, बघू शकता तुम्ही मित्रांनो. आणि पुढून बी एक हे घोडी आलेली आहे हे करण्यासाठी. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच ना, हा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आणि बघितलं तर तसं हा ब्लॉग मी इथंच संपविणार आहोत, कारण जे गोडी नाचितात ना, ते गोडी या तलावामध्ये टाकले जाते. तुम्ही इकडं बघू शकता मित्रांनो इकडं. आणि बघितलं तर तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवतो, व्ह्यू दाखवतो. बघा मित्रांनो, बघू शकता इकडं. आणि ते दिसायला मंदिर आहे तो का, ते वर दिसायला मंदिर आहे. मित्रांनो, हे ब्लॉग मी इथंच संपवितो. धन्यवाद.